इफ्तार पार्टी गेली बेचाळीस वर्ष सातत्याने आपण करत आहोत. या ठिकाणी अ, मुस्लिम बांधव आणि आमचं रिलेशन हे नेहमी फार चांगलं राहिलेलं आहे आणि सामाजिक सलोखाचा सलोखा या ठिकाणी असतो. देशभर मीडियावर काही जरी चाललेलं असलं तर प्रत्यक्षात ग्राउंडवर हिंदू मुस्लिम असं काही वाद नसतो. तो वाद इथं अजिबात नाही, भविष्यात पण राहणार नाही. या ठिकाणी मुस्लिम समाजाचे कार्यकर्ते पण समजदार आहेत, हिंदूचे समजदार आहेत आणि मीडियामध्ये जे असतं वातावरण ते प्रत्यक्षात नाही. इथं अमन सुखाने सगळे लोक जीवन जगतायत आणि आष्टी शहराची प्रगती करण्यामध्ये सुद्धा मुस्लिम समाजाचा मोठा वाटा आहे. बिल्डिंग कन्स्ट्रक्शनमध्ये ही मंडळी मोठ्या प्रमाणात असते, शॉपिंग करते, छोटे मोठे व्यवसाय करून या लोकांनी हिंदू समाजाशी फार सख्य ठेवलेलं आहे. त्यामुळं जे महम्मद पैगं पैगंबरापासून जे ईद सण साजरा करण्याचं करतायत त्या सर्व अ, बांधवांना मी शुभेच्छा देतो आणि ही एक चांगली परंपरा आहे. सगळे लोक एकमेकात मिसळतात आणि धार्मिक सलोखा राहतो. परत एकदा मी सर्व मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. गेली आता हे एक्केचाळीस आहे. एक्केचाळीस वर्षात फक्त दोनदा नव्हतं. कोरोनाच्या काळात दोन वर्षे आपण ईद साजरा केली नाही, कारण संपूर्ण भारतामध्ये असंच वातावरण होतं. त्यावेळेस काही गरीब माणसाला पण किट दिल्या होत्या आणि त्यांनी घरी घरूनच तो स्वयंपाक करावा आणि खावा असं आपण मागच्या काळात केलं होतं आणि आता ही परंपरा चालू आहे.